नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद जळगाव अंतर्गत जो आरोग्य सेवक पुरुष 50% या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्या परीक्षेचा जो निकाल आलेला आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ तुम्ही आज या चॅनलवर पाहणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यामध्ये काय अपडेट आहेत ते संपूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर याच्यामध्ये एकूण 75 रिक्त पदांसाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे याच्यामध्ये फक्त पुरुष उमेदवारच याच्यासाठी पात्र होते. मग याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 13 जागा होत्या, अनुसूचित जमातीसाठी 6 जागा होत्या, विभक्त जाती अ साठी 2 जागा होत्या, भटक्या जमाती क साठी 3 जागा होत्या, भटक्या जमाती ब साठी 2 जागा होत्या, इतर मागास वर्गासाठी जे आहेत 7 जागा होत्या, विमाप्रसाठी 1, भटक्या जमाती ड साठी 1, आर्थिक दुर्बल घटकासाठी 14 आणि खुल्या प्रवर्गासाठी 25 आणि पेसा क्षेत्रातल्या उमेदवारासाठी 1 अशा एकूण 75 जागा होत्या. मग याच्यासाठी खुल्या प्रवर्गासाठी 25 होत्या, खेळाडूसाठी 1, माजी सैनिकासाठी 4, प्रकल्पग्रस्तासाठी 1, भूकंपग्रस्त अंशकालीनसाठी 3, समांतर आरक्षण जे आहे याच्यासाठी 15 जागा होत्या, अशी एकूण 25 जागा होत्या. तर याच्यामध्ये दिव्यांग उमेदवार जे आहेत ते पात्र झालेले आहेत. तर त्यांचा बैठक क्रमांक, गुणवत्ता यादी क्रमांक, उमेदवाराचं नाव, अर्ज केलेला प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग, समांतर आरक्षण आणि मिळालेल्या गुणानुसार यादी जी आहे ती 25 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आपण कॅटेगरी वाईज जो आहे तर तो निकाल पाहणार आहोत. हंगामी फवारणी कर्मचारी धारण करणाऱ्या उमेदवाराचा निकाल जो आहे www.zp.jalgaon.org या संकेतस्थळावर जे आहे तर ते प्रसिद्ध केलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. जर तुम्ही जिल्हा परिषद आरोग्य विभाग जळगाव यांचं जे आरोग्यसेवक या पदासाठीचा जो परीक्षा दिली असेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता बघू शकता एकूण 75 जागा होत्या, खुल्या प्रवर्गासाठी 25 होत्या. त्यानंतर प्रवर्गनिहाय निवड झालेले जे उमेदवार आहेत, निवड झालेले आणि वेटिंग लिस्टमधले उमेदवार याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्ही जर हा पेपर दिला असेल तर तुम्हाला तुमचा लिस्टमध्ये नाव चेक करायचं आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ होता. खुल्या प्रवर्गातल्या प्रतीक्षा यादीमधले जे उमेदवार आहेत ते याच्यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे म्हणजे वेटिंग लिस्ट या याद्या ज्या आहेत त्या कॅटेगरी वाईज लावण्यात आलेल्या आहेत, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. जिल्हा परिषद आरोग्य विभागाची ही भरती प्रक्रिया झालेली आहे 2023साठीची. आणि आता हा 2025 म्हणजे 25 मार्च 2025 रोजी त्याच्या संदर्भातला निकाल जो आहे तर तो आलेला आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तर ते तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, यावर तुम्ही समोर सबस्क्राईबचं बटन दिसत असेल ते तुम्ही प्रेस करा, समोर घंटीचं बटन असेल त्यालाही प्रेस करा आणि नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते सर्वात आधी पाहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. आणि हा होता जळगाव जिल्हा परिषद भरतीचा आरोग्यसेवक या पदासाठी झालेल्या भरती प्रक्रियेचा निकाल. तर निकालमध्ये जे मुलांचे नाव आहे, तर प्रत्यक्ष यादीमध्ये ज्या मुलांचे नाव आहे तर त्यांच्यासाठी जे अपडेट आलेलं आहे तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.